अभिनेते nana patekar हे अभिनयासाठी लोकप्रिय तर आहेतच, मात्र त्यांच्या गाजलेल्या वादग्रस्त गोष्टींमुळेही ते बऱ्याचदा चर्चेत येतात. अगदी सुरुवातीपासूनच नानांचे काही वाद प्रचंड चर्चेत आले होते. पाहुयात कोणकोणत्या कारणांनी नाना वादात अडकले होते. मनीषा कोईराला, आयशा झुल्का आणि nana patekar या तिघांची झालेली कॉन्ट्रोव्हर्सी. एकोणीसशे शहाण्णव साली आलेल्या अग्निसाक्षी या सिनेमात nana patekar आणि मनीषा कोईराला यांनी एकत्र काम केलं होतं. विशेष म्हणजे मनीषा तेव्हा अभिनेता विवेक मुशरनसोबतच्या तिच्या नात्यातून नुकतीच बाहेर पडली होती आणि भावनिकदृष्ट्या ती प्रचंड खचलेली होती. मात्र या सिनेमाचं शूटिंग सुरू असतानाच ती नानांच्या प्रेमात पडू लागली. नाना आणि मनीषा यांचं चोरून अफेअर सुरू होतं. अग्निसाक्षी बॉक्स ऑफिसवर हिट ठरल्यानंतर दोघांनीही संजय लीला भन्साळीच्या खामोशी या सिनेमात देखील एकत्रित काम केलं. मात्र यावेळी नाना आणि मनीषाच्या अफेअरची बातमी हळूहळू बाहेर पडू लागली आणि वणव्यासारखी पसरू लागली. जवळपास सगळे सिनेमाप्रेमी आणि मीडियामध्ये या गोष्टीची चर्चा होऊ लागली होती. इतकंच नाही तर त्यांच्या ऑनस्क्रीन केमिस्ट्रीतूनही ते दिसून येत होतं. पण आधीच विवाहित असलेल्या नानांना मनीषाशी लग्न करायचं नव्हतं. पण यानंतर नानांनी अभिनेत्री आयशा झुल्कासोबत आंच या सिनेमात काम केलं आणि याच सिनेमाच्या चित्रीकरणादरम्यान दोघांच्याही अफेअरची चर्चा सुरू झाली. नाना आणि आयशा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याचंही त्यावेळी प्रचंड बोललं जात होतं. विशेष म्हणजे त्यावेळी nana patekar आपल्या पत्नीपासून वेगळे राहत होते आणि अभिनेत्री मनीषा कोईराला देखील त्यांच्या आयुष्यात होती. पण याच दरम्यान नाना आणि आयशा यांच्या अफेअरच्या देखील चर्चा रंगू लागल्या होत्या. असंही म्हटलं जातं की मनीषा कोईरालानं nana patekar आणि आयशा झुल्काला एकत्र एका खोलीत पाहिलं होतं आणि त्यानंतर मनीषा आणि आयशामध्ये कडाक्याचं भांडण सुद्धा झालं होतं. या सगळ्या प्रकाराची त्यावेळी मीडियात प्रचंड चर्चा झाली होती. तर यानंतर मनीषानं नानांसोबतचे प्रेमसंबंध कायमचेच तोडून टाकले. मनीषासोबत ब्रेकअप झाल्यानंतर नाना आयशासोबत लिव्ह इनमध्येच राहत असल्याचंही म्हटलं जायचं. दोघांचंही बराच काळ अफेअर सुरू होतं. पण नाना पाटेकरांचं वागणं खूप उग्र असायचं असंही आयशानं एका मुलाखतीत सांगितलं होतं. तर नानांच्या याच वागण्याला कंटाळून अखेर आयशाने सुद्धा नानांसोबतचे प्रेमसंबंध तोडून टाकले. त्यामुळे मनीषा, आयशा आणि नाना यांची ही कॉन्ट्रोव्हर्सी त्यावेळी मीडियात प्रचंड गाजली होती. यानंतर नाना आणि अनुराग कश्यप या दोघांचाही वाद मीडियात प्रचंड गाजला होता. शागिर्द या सिनेमात अनुराग आणि नाना या दोघांनीही एकत्र काम केलं होतं. तर याच सिनेमात नानांनी अनुरागला कानशिळात मारण्याचा एक सीन होता. मात्र नानांनी अनुरागच्या कानाखाली इतक्या जोरात मारली की संपूर्ण युनिटला मोठा धक्का बसला होता. पण हे इतक्यावरच थांबलं नाही, तर हा सीन संपल्यानंतर नाना म्हणाले, देखा कितना जोर से मारा, बहुत शाना समझता है अपने आप को.
आणि यानंतर संपूर्ण युनिट थक्क झालं होतं. तर नाना शूटिंग सोडून निघून देखील गेले होते. या घटनेची देखील त्या काळी मीडियात प्रचंड चर्चा झाली होती. यानंतर आजही चर्चा होणारी नानांची मोठी कॉन्ट्रोवर्सी म्हणजेच दोन हजार आठ साली अभिनेत्री तनुश्री दत्तासोबत केलेलं गैरवर्तन.
दिल में ना हमें कभी भी कोई चीज़ रखनी नहीं चाहिए, ना प्यार रखना चाहिए ना रफ-, नफरत रखना चाहिए. अगर प्यार आया है तो दिखा दो. मेरा हरासमेंट का केस था और मेरा बहुत एक्सट्रीम केस था, गाड़ी वाड़ी उन्होंने तोड़ दी थी और उस वक्त मेरा प्रोफेशन बहुत अच्छा चल रहा था, तो बहुत आसान होता है ना, हाँ हाँ ऐसे कर रहे होंगे, हाँ वैसा कर रहे होंगे, बोलना बहुत आसान है. अपने आप को रख के देखो वहाँ पे आसान है, is it easy? ये साइकोलॉजी चेंज करनी पड़ेगी ताकि जो गर्ल्स हैं, बॉयज़ हैं, बॉयज़ भी you know इतना अब्यूज़ हो रहा है, they should feel empowered.
तनुश्रीनं नानांवर बरेच गंभीर आरोप केले होते.
Was, uh, you know, he misbehaved on the set. He was being very, uh, aggressive. He was pushing me around. I complained about him. My complaint was not heard. Then he demanded to do an intimate step with me on top of it. And they insisted, they were pressurizing me to do an intimate step. My contract stated that this was a solo dance sequence. I'm not supposed to do, uh, you know, a duet or anything. But this was their mental way of manipulating me into, you know, getting me to be uncomfortable, to humiliate me, especially since I complained about him. So this was this whole harassment situation that was going on there. When I tried to
Shoot दरम्यान नानांनी गैरवर्तन तसेच विनयभंग केल्याचा आरोप तिनं केला होता. याविषयी त्या सिनेमाच्या शूट दरम्यान त्यावेळी उपस्थित असणाऱ्या एका स्पॉट बॉयनं लोकमतला मुलाखतही दिली होती.
तनुश्री दत्ताचे शॉट होते.
हं.
एक दोन शॉट झाल्यानंतर तकरीबन बारा साडेबाराच्या दरम्यान शॉट कंप्लीट झाल्यानंतर नाना आपल्या व्हॅनिटीमध्ये गेले आणि त्यानंतर मला वाटतं तनुश्री दत्ताला त्यांनी आपल्या व्हॅनिटीमध्ये बोलावलं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर व्हॅनिटीमध्ये त्यांनी आतमध्ये काय झालं हे तर मी सांगू शकणार नाही, कारण व्हॅनिटीमध्ये वर्कर जात नसतात.
हं, हं.
ज्यावेळेस तनुश्री बाहेर आली आणि ती डान्स मास्टरजी गणेश आचार्यजी यांच्याकडं तिने तक्रार केली, त्यावेळेस मला वाटतं गणेश आचार्यजीने तिच्या चूप बसण्याचा इशारे केले किंवा बोलले, दाबले तिला.
हं, हं. हं, हं.
तिनं प्रोड्युसर साहेबांना सांगितलं,
म्हणजे ती तिला अ, थोडासा कंट्रोलमध्ये राहायचं.
तिच्यावरच तिच्यावरच दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मग डायरेक्टर साहेब असो किंवा प्रोड्युसर साहेब असो यांनी तिच्यावरच दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि ती अशी चवताळून बोलत होती, तरी तिच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं, कारण फक्त ते चूप बस असं तिला, आणि ते इंग्लिश टॉकिंगमध्ये बोलत होते, त्यामुळं आम्हाला ते इंग्लिश टॉकिंग कळत नव्हतं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके. बरं. बरं.
यानंतर नुकतंच काहीच महिन्यांपूर्वी घडलेला नानांचा फॅनसोबतचा किस्साही प्रचंड चर्चेत राहिला, जेव्हा त्यांनी एका फॅनला जोरदार टपली मारली होती.
nana patekar हे वाराणसीत त्यांच्या आगामी जर्नी सिनेमाचं शूटिंग करत होते. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान असा एक प्रकार घडला की त्याची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा होऊ लागली. एक चाहता नानांसोबत सेल्फी घेण्यासाठी गेला होता. यावेळी नानांना संताप अनावर झाला आणि त्यांनी त्याला जोरदार टपली मारली. यामुळे नानांना मात्र सोशल मीडियावर प्रचंड असं ट्रोल व्हावं लागलं होतं. तर या घटनेची देखील मीडियात चांगली चर्चा रंगली होती. तर हे होते काही अभिनेते nana patekar यांचे काही गाजलेले वाद. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.